श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. आज सत्तावीस नोव्हेंबर आहे आणि या सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आलेला आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्याला वैभवाची ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी यासाठी अखंड माता लक्ष्मीचं जे व्रत आहे म्हणजेच गुरुवारचं व्रत जे आहे तर ते या पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं. हा जो महिना आहे तर तो भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी म्हणजे बघा या महिन्यामध्ये आपण जेवढी पण भगवान श्री हरी विष्णूंची आणि त्यासोबतच माता लक्ष्मीची सेवा करू तर त्याचं जे फळ जे आहे तर ते आपल्याला दुप्पट मिळत असतं. असा हा जो महिना आहे तर तो सुरू होऊन आज या महिन्यातील पहिला गुरुवार आहे. आता आपल्या घरामध्ये आपण माता लक्ष्मीचं व्रत केलेलं असेल, आपल्या घरामध्ये पूजा मांडलेली असेल, आपण सकाळी तुळशीची विधिवत पूजासुद्धा केलेली असेल आणि आपल्याला या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ अशी एक वस्तू ठेवायची आहे. आता संध्याकाळच्या वेळी आपल्याला ठेवायची आहे. तर ही वस्तू ठेवल्यामुळं आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, पैसे येण्याचे जे बंद मार्ग आहेत तर ते मोकळे होतील, आपलं भाग्य उजळेल, आपल्या ज्या पण अडचणी आहेत, संकट आहेत तर ती संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची भरभराट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज संध्याकाळी आपल्याला दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. हा ही जी वस्तू आहे तर ती आपण संध्याकाळच्या वेळी ठेवणार आहोत. आता आपल्याला संध्याकाळी जिथं लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि वातावरण जे आहे तर ते प्रसन्न करून घ्यायचं आहे. आता बघा आपण संध्याकाळी तुळशीजवळ दिवा हा लावतोच. आपण दररोज तुळशीजवळ दिवा लावत असतो. तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळच्या वेळी एक स्वच्छ दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप नसेल तर आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. यानंतरनं दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि तुळशीजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं बघा आपल्याला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरनं ज्या फुलासहित अखंड लवंगा असतात तर त्या दोन अखंड लवंगा, एक कापराची वडी आणि एक रुपयाचं एक नाणं आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे किंवा घालायचं आहे. नंतर दोन्ही हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. ज्या आपण आपल्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी यावी, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा यासाठी माता लक्ष्मीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि तिथंच बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता ही जी सेवा आहे तर ती माता लक्ष्मीची सर्वात उच्च कोटीची सेवा मानली जाते. किंवा तुम्हाला कनकधारा सूत्राचं पठण करायचं आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल, बऱ्याच दिवसांपासून ती पूर्ण होत नसेल आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा दिवा प्रज्वलित केलेला आहे किंवा हा उपाय केलेला आहे, तर ती इच्छा जी आहे तर ती तुमची मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे. कनकधारा सूत्राचं एक वेळेस पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपण जे पण हे उपाय करत असतो तर ते आपल्या कष्टाला, मेहनतीला, आपल्या नशिबाची, भाग्याची साथ मिळावी यासाठी करायचे असतात. आपल्या कुंडलीमधील जर काही ग्रहदोष असतील तर ते ग्रहदोष व्यवस्थित व्हावेत आणि ज्यावेळी आपल्या कुंडलीमधील ग्रहदोष जे आहेत तर ते दूर होतात अशा उपायांनी, तर त्यावेळी आपल्याला आपल्या क जे म्हणजे आपल्या भाग्याची, नशिबाची साथ मिळत असते आणि आपली प्रत्येक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. म्हणून आपल्याला एक वेळेस कनकधारा सूत्राचं पठण करायचं आहे. इच्छापूर्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यानंतर ना आपल्याला ती म्हणजे म्हणजे बघा तुम्हाला कनकधारा सूत्राचं किंवा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुळशीला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला तुळशीजवळ ही वस्तू ठेवायची आहे. म्हणजे एक रुपयाचं एक नाणं, दोन अखंड लवंग आणि एक कापराची वडी आपल्याला या दिव्यामध्ये ठेवायची आहे आणि दिवा हा प्रज्वलित आपल्याला करायचा आहे. त्यानंतर ना बघा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, या दिव्यामधील आपल्याला कापूर, अखंड लवंग आणि एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते दुसऱ्या दिवशी तुळशीचं जे मूळ आहे म्हणजे खोड आहे तर त्या मातीमध्ये, त्या कुंडीमध्ये आपल्याला पुरून टाकायचं आहे किंवा छोटासा खड्डा घेऊन आपल्याला त्यामध्ये ठेवून वरून माती टाकून आपल्याला ते बुजवून टाकायचं आहे. म्हणजे कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीनं हे एक रुपयाचं नाणं आपल्याला तुळशीच्या मुळाशी गाडायचं आहे. तर आता एक रुपयाचं नाणं का ठेवायचं तर बघा जी माता लक्ष्मी आहे तर ती सतत बघा खणखण आवाजाकडे आकर्षित होत असते. माता लक्ष्मीच्या हातातून देखील आपल्याला सोन्या चांदीच्या मोहरा असतात किंवा नाणी असतात तर ती पडताना दिसतात. साक्षात म्हणजे बघा नाणी जी आहेत तर ती माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जातात. म्हणून आवर्जून आपल्याला हे असं एक रुपयाचं नाणं तुळशीजवळ ठेवायचं आहे. यामुळं आपल्या सर्व अडी अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील, आपलं भाग्य उजळेल, आपल्यावरती येणारं पैशांचं किंवा आर्थिक संकट असेल, आर्थिक अडचणी असतील तर ते कायमच्या संपून जातील आणि आपल्या घराची भरभराट होईल. तर असा हा उपाय आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय करण्याला एक प्रकारचं विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.